आपण ही थेट दृश्य पाहत आहोत. राजभवनातनं आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बाहेर पडतानाची दृश्य आहेत. आपला राजीनामा सुपूर्द केल्यानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे बाहेर निघतायत. तिथे दृश्य आपण पाहतोय. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजभवनच्या बाहेर पडतानाची ही दृश्य आहेत. मंत्रिमंडळ बरखास्त झालेलं आहे आणि आपला राजीनामा त्यांनी सुपूर्द केलेला आहे, कारण विधिमंडळाचा अर्थातच कार्यकाळ संपलेला आहे. 5 वर्षाचा हा कार्यकाळ संपुष्टात आलेला आहे आणि 2.5 वर्षांचा मुख्यमंत्रीपदाचा हा कार्यकाळ संपुष्टात आणून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बाहेर पडतानाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. एकीकडे आपण पाहिलेलं होतं राजीनामा सुपूर्द करत असताना थोडेसे हळवे झालेले मुख्यमंत्री पाहायला मिळालेले होते. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरती आणि डोळ्यात आसव दिसत होती. तर एकीकडे इथे आपण बघतोय देवेंद्र फडणवीस हे देखील निघालेले आहेत आणि त्यांच्या पाठोपाठ अजित पवार हे देखील आता इथून निघालेले आहेत. तर आता पुढचं सरकार जे आहे ते 30 नोव्हेंबरपर्यंत स्थापन होईल असा दावा एकीकडे करण्यात येतोय. स्वतः रावसाहेब दानवे यांनी 30 नोव्हेंबरला शपथ घेईल म्हटलंय.
माझ्या इथे नको टाकू, मला आयडी घेऊ दे. मला पण तर घ्यायची आहे ना. आपण तू घे ना नंतर. इथे माझ्या आयडी मध्ये. मैम क्या कहना है?
Manisha Kayande यांची प्रतिक्रिया घेतली जाते.
मैम क्या कहना? सिंगल घे.
हे बाबा चाला, काय करताय? माझा वेळ नका घालवू ना तुम्ही.
मैम बताइए, सीएम साहब ने क्या ये दिया, इस्तीफा दिया है?
हाँ, राज्यपाल महोदय के पास उन्होंने इस्तीफा अपना सुपुर्द किया. एक रेगुलर प्रोसीजर है, नया गवर्नमेंट फॉर्म करना है और एक रेगुलर प्रोसीजर है, इसके अलावा ज़्यादा इसमें कुछ नहीं है और एक औपचारिकता है, वो पूरी करनी पड़ती है. धन्यवाद.
अगला सीएम कौन बनेगा मैम?
अभी अरे आपको पता चलेगा, ये एक औपचारिकता होती है. सीएम साहब ने इस्तीफा दिया है. अरे तुझा कॅमेरा रेडी नाही, मला वेळ नको घालू बाबा, चल.
शिवसेनेच्या विधान परिषदेच्या आमदार Manisha Kayande यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एक औपचारिकता असते त्या पद्धतीनं राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांनी आपला राजीनामा दिलेला आहे. राज्यपालांना राजीनामा दिला तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय आणि त्यानंतर आता काही काळ म्हणजे सरकार स्थापन होईपर्यंत तुम्ही काळजी वाहू म्हणून मुख्यमंत्री काम पाहाल असं यावेळेला राज्यपालांनी सांगितलेलं आहे. तेव्हाची ही दृश्य. तर थोड्याच वेळात सह्याद्रीवरती पत्रकार परिषद होणार आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांची एकत्रित थोड्याच वेळात पत्रकार परिषद ही सह्याद्रीवरती होणार आहे. तर काळजी वाहू म्हणून तुम्ही काही काळ कार्य पहा असं म्हणत असताना एकनाथ शिंदे हे थोडेसे भावूक झालेले पाहायला मिळाले आणि त्यानंतर हे सर्वजण म्हणजे तिघेजण निघालेले आहेत तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. काळजी वाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या वाहनांचा ताफा निघालेला आहे राजभवनावरनं, तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय आणि थोड्याच वेळात हे तिघे जण एकत्रितरित्या पत्रकार परिषद घेणार आहेत.